बार्शीटाकळी पोलिसांकडून ऑपरेशन प्रहार अंतर्गत दहा गोवंशांना जीवनदान, पोलिसांसोबत लोटपाट, शासकीय कामात अडथळा. बार्शीटाकळी पोलिसांनी शहरातील ग्रीन कॉलनी भागातून दहा गोवंशांना जीवनदान दिले. पोलीस ही गोवंशाची कारवाई करीत असताना काही लोकांनी पोलिसांची झटापट करून पोलिसांना लोटपाट केली आणि शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी पोलिसांनी आरोपींविरुद्ध अनेक गुन्हे दाखल केले आहेत. ऑपरेशन प्रहार अंतर्गत बार्शीटाकळी पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रवीण धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या टीमने ही गोवंशाची बेधडक कारवाई केली आहे. तीस रोजी पोलिसांना गुप्त माहिती मिळाल्यावर बार्शीटाकळी पोलिसांनी ऑपरेशन प्रहार अंतर्गत गोवंश तस्करी रोखण्यासाठी पोलीस कारवाई करण्यासाठी गेले असता गोवंश पोलीस स्टेशनला घेऊन येत असताना काही लोकांनी गैरकायद्याची मंडळी जमवून यातील दोन बैल परत घेऊन जात असताना पोलिसांशी यावेळी झटापट झाली. यामध्ये A S I Vilas Naphade, police constable Ganesh Patil हे दोघे जखमी झालेत. पोलिसांनी घटनास्थळावरून जनावरांना जीवनदान दिले. यामध्ये एकूण तीन लाख त्रेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी वैशाली मुळे यांनी घटनास्थळी भेट दिली आणि परिस्थितीची पाहणी केली. या घटनेतील आरोपीविरुद्ध पोलिसांनी अनेक गंभीर गुन्हे दाखल केले असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.